जीजी काय सांगाल, आपलं आपल्याला मनसेतून काढलंय अशा पद्धतीची माहिती समोर येते, नेमकं काय?
नाही नाही राजसाहेब मागच्या वेळी दौऱ्यात आले, ती कार्यकारिणी बरखास्त केली, त्या तारखेपासून मी पक्षाच्या कोणत्याही कार्यक्रमाला जात नव्हतो,
हम्म हम्म
कोणत्याही कार्यक्रम जात नव्हतो. आणि त्यानंतर जे निरीक्षक नेमले त्या निरीक्षकांनी क्रियाशील कार्यकर्त्यांना बाजूला करून अकार्यक्षम कार्यकर्ते नेमल्यामुळे त्या कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले
हम्म हम्म हम्म
आणि ते राजीनामे देऊन त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नव्हते किंवा असल्या निरीक्षकांना जिल्ह्याची परिस्थिती माहिती नाही.
हम्म
अशा परिस्थितीत नेमल्यामुळे त्या लोकांनी राजीनामे दिले. नाही ना, गेले वर्षभर राजसाहेब येऊन गेल्यानंतर कार्यकारिणी बरखास्त केल्यानंतर मी कोणत्याही मुंबईच्या किंवा जिल्ह्यातल्या मिटिंगला राहत नव्हतो, उपस्थित राहत नव्हतो.
हम्म हम्म बर हम्म
कारण मी ज्या नंतर नंतर उपस्थित राहत असताना, कारण तिथे निरीक्षक नेमले गेले, त्या निरीक्षकांनी ज्या साहेबांनी राजसाहेबांनी ज्या पदाधिकाऱ्यांना काढलं त्यांचीच परत नियुक्ती केली.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे ज्या कार्यकर्त्यांची तक्रारी होत्या त्याच कार्यकर्त्याला परत नेमल्यामुळे कार्यकर्त्यांनी पदाचे राजीनामे दिले आणि पदाचे राजीनामे दिल्यानंतर मग त्यांच्याबरोबर काम करणं, त्यांच्या त्यांच्या असलेला माजी आमदार म्हणून त्यांना मदत करणं हे माझं काम आहे.
हम्म बरं. हम्म हो.
म्हणून मी माझं ते काम करत आलो. तर त्यांनी माझा संबंध काही नाही म्हणून सांगितला असला पक्षाशी, पण मी माझा राजीनामा तयार ठेवलेला होता, तो ताबडतोब त्यांना राजीनामा पाठवला.
हम्म हम्म हम्म
पक्षाचा पण पदा आणि पदाचा पण राजीनामा पाठवून दिला.
बर
कारण मी आता पुढचा जिल्ह्यातली जी कामं जी आहे, जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची कामं मी माजी आमदार म्हणून, सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करणार.
बर. जीजी, खरं तर महत्वाचा अजून एक प्रश्न आहे. राज ठाकरेंचं पत्र देखील सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. माझा आपल्याला थेट सवाल आहे, आपण मनसे सोडलाय, राजीनामा दिलाय की आपल्याला मनसेतून कमी करण्यात आलाय, नेमकं काय?
हो नाही, मी मनसेतून गेले वर्षभरच मनसेच्या कोणत्या कार्यक्रमाला जात
बर.
नव्हतो. गेले वर्षभर ना जिल्ह्यातल्या कार्यक्रमाला ना मुंबईतल्या कार्यक्रमाला, कोणत्याही बैठकीला सरचिटणीस या नात्याने पण जात नव्हतो.
हम्म
तर मी गेल्या वर्षभरापासूनच मनसेमध्ये काम करण्याचं कमी केलं.
हम्म हम्म.
हम्म.
त्यामुळे मी माझ्या माजी आमदार म्हणून त्या पदाच्या माध्यमातून जिल्ह्यात काम करणार.
बरं, एक शेवटचा प्रश्न जीजी, पुढील दिशा नेमकी जीजींची काय असणार आहे? पुढे कुठल्या पक्षात किंवा काय सांगू शकताय आता?
मी कार्यकर्त्यांचा अठरा तारखेला एक मेळावा घेणार आहे.
बर,
त्या मेळाव्यात कार्यकर्ते काय सांगतील त्याच्यावर निर्णय घेणार.
ओके जीजी, धन्यवाद kokanshahiशी संवाद साधल्याबद्दल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.